हाय हॅलो नमस्कार यूट्यूबकर फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आहे घरच्या घरी तूप कसं काढायचं. तर हे 15 दिवसाची साय आहे माझी. हा माझा डब्बा म्हणजे मापाचाच आहे, बरोबर 15 दिवस झाले का हा डब्बा भरतोच. तर हे 15 दिवसाची एवढी साय आहे, 1.5 लिटर एवढं दूध असते माझ्याकडे. आणि मी दूध दिवसभर गरम केलेलं, मग रात्री आपण झोपताना जे फ्रीजमध्ये ठेवतो ना दूध, आणि मग नंतर सकाळ सकाळी जी साय निघते ना ती साय काढून ठेवते मी. तर 15 दिवसाची साय एवढी निघते माझी, जवळजवळ पाऊण किलो, अर्धा अर्धा किलो आणि वरती म्हणजे पाऊण किलो एवढं तूप निघतं एका टायमाला. दूध चांगलं घट्ट असतं, त्याच्यामुळे साय पण चांगली बऱ्यापैकी निघते. तर जेव्हा आपल्याला तूप करायचं असतं ना, उद्या करायचं असेल तर आजच्या रात्री त्याच्यामध्ये थोडंसं विरजण घालून ठेवायचं. विरजण म्हणजे दही घालून ठेवायचं थोडंसं, आणि असं मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं घेऊन एकसारखं फिरवायचं नाही, बंद चालू बंद चालू करून फिरवायचं. एकसारखं आपण डायरेक्ट फिरवलं का मग पातळ होऊन जातं ते, मग पातळ झालं का लोण्याचा घट्टसर गोळा निघत नाही आपला. एक 3 मिनटं लागतात, थोडं थोडं घेऊनच मी करते, कारण तो लोणी सॉरी साय जास्त असते, त्याच्यामुळे एकदाच नाही होत ते. थोडंसं पाणी घालायचं, आणि पाणी हे साधंच घेतलं आहे मी आपलं फिल्टरचं, कारण साय आपली ती पूर्ण थंड होती, ती फ्रीजमधलीच डायरेक्ट मी घेतलेली करायला. डायरेक्ट फ्रीजमधलीच घेतली तरी चालते करायला, त्यासाठी थंड पाणी वगैरे काय वापरायची गरज नाही. तरी पण घट्टसर गोळा निघतो मस्त, 3 मिनटं लागतात. तर हे बघू शकता तुम्ही, हे बघा मस्त घट्टसर लोणी निघालं. आणि ही 15 दिवसाची साय असली तर ह्याला वास वगैरे अजिबात येत नाही, कारण तूप चांगलं आपलं सॉरी दूध आपलं चांगलं तापलेलं असतं, त्याच्यामुळे सायला अजिबात वास वगैरे काही येत नाही. आणि फ्रीजरला पण मी ठेवत नाही, खालीच ठेवते फ्रीजला, तरी पण साय मस्त पांढरी शुभ्र असते. तर असं थोडं थोडं घेऊन सगळंच मी परत लोणी काढून घेतलं. बंद चालू बंद चालू मिक्सर करून पाणी थोडं थोडं टाकत राहायचं, थोडंसं चमच्याने हलवायचं.
तर 20 मिनटं एवढी लागली मला तेवढं लोणी काढायला. रवीने काढू शकता तुम्ही, पण रवीने थोडा खूप टाईम लागतो, मिक्सरला कसं पटकन होतं. थोडं असेल तर तुम्ही रवीने काढू शकता. हे माझी जास्त दिवसाची साय असते त्याच्यामुळे रवीने काढायला खूप टाईम जातो, त्याच्यामुळे मी पटकन मिक्सरलाच काढते. आणि मिक्सरच्या भांड्यात जेव्हा साय आपण टाकतो तेव्हा थोडी थोडीच टाकायची, जास्त टाकायची नाही, नाहीतर जास्त टाकली का लोणी निघत नाही. हे बघा घट्ट असं लोणी निघालं, असं व्हायला असं निघायला पाहिजे. अजिबात भांड्याला साय चिकटलेली नाही आहे, भांडं पूर्ण क्लीन आहे, जसाच्या तसा गोळा लोण्याचा निघतो. आणि हे जे राहिलेलं पाणी ओतलेलं असतं आहे आपण त्याच्यामध्ये, आणि मग हे असं ताक निघतं. पण आता हे 15 दिवसाचं असतं त्याच्यामुळे मी कशाला यूज करत नाही, हे डायरेक्ट मी कुत्र्यांना वगैरे हे करते. आणि हे असा एकसारखा गोळा एका ठिकाणी करून घ्यायचा. तुम्ही चाळणीत ठेवला तरीही चालतो, पण असंही होतं त्याच्यामुळे चाळण वगैरे मी एवढी सगळी भांडी भरवत बसत नाही. आणि थोडं थोडं पाणी घेऊन मग परत हे पूर्ण असं चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं सगळं लोणी. जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत लोणी मस्त धुवायचं. हे बघा किती छान घट्ट निघालं एकदम, असं निघायला पाहिजे. जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत लोणी स्वच्छ धुवायचं. तूप लोणी स्वच्छ धुतलेलं असलं की मग तूप अगदी 6 महिने म्हटलं तरी जसंच्या तसं राहतं. जवळजवळ 4-5 पाण्यातून मी धुवून घेतलं ते. हे बघा किती म्हणजे व्हाईट व्हाईट पाणी आहे पूर्ण. असं 3-4 पाण्याने चांगलं धुवून घ्यायचं. जोपर्यंत व्हाईट पाणी चांगलं स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत धुवतच राहायचं ते. लोण्याचा गोळा अगदी बाजूला होतो. हे बघा जवळजवळ चांगलं पाणी निघालं आता हे.
पूर्ण पाणी सगळं निथळले आपलं. आणि हे बघा लोण्याचा मस्त गोळा निघाला, मऊ लुसलुशीत एकदम. पाणी कुठेही राहिलेलं नाही, पाणी पूर्ण आपण सगळं हे करून काढायचं. तुम्हाला असं पाणी काढायला जमत नसेल तर तुम्ही चाळणीवर ठेवूनही काढू शकता, पण भांडी खूप भरतात तुपाची, लोण्याची भांडी घासायला मग कंटाळा येतो, त्यासाठी ह्याच्यामध्ये बरं पडतं आपलं. तर एवढं तूप काढायला जवळजवळ 20 मिनटं लागतात. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची नाही, मीडियम गॅसवरच हे तूप करून घ्यायचं आणि असं हलवायचं. तुपाला बिलकुलसुद्धा वास येत नाही. तर तूप करायचं म्हटलं तर माझा 1 तास ह्याच्यामध्ये जातोच जातो, कारण 15 दिवसाचं लोणी असतं माझं हे. पण बरं पडतं घरचं तूप असलेलं कधीही चांगलंच. आमच्या मुलांना तर घरचंच आवडतं, बाहेरचं मार्केटमधलं अजिबात आवडत नाही. आणि हे म्हैशीच्या दुधाचं तूप आहे. गाईचं दूध असलं की मग त्याचं एकदम पिवळं पिवळी साय किंवा लोणी निघतं. तर हे म्हैशीच्या दुधाचं असल्यामुळे थोडं व्हाईट असं एकदम दिसते. पण आपण मस्त खरपूस म्हणजे चांगलं ते कडवायचं आणि असं हलवत राहायचं अधूनमधून. आता बऱ्यापैकी होत आले तूप आपलं, बघू शकता तुम्ही. ह्याच्यावर अजून फेस यायला लागला नाही. फेस यायला लागला की समजायचं की लोणी आपलं सॉरी तूप पूर्ण कडलंय आपलं. आता कडत आले पूर्ण. 20 मिनटं एवढी गेली माझी एवढं तूप व्हायला. आता पूर्णच कडलंय ते तूप. आता असं वरती फेस येतोच फेस ह्याचा, आला तरी पटकन गॅस बंद करून टाकायचा. आणि त्याच्यामध्ये ना वेलची आणि 3-4 वेलची आणि 3-4 मी लवंगा टाकल्या, कारण वेलची आणि लवंगाने मस्त स्मेल येतो तुपाला. आणि कितीही दिवस अगदी राहिलं तरी तुपाचा असा वास वगैरे असा काही येत नाही. तुम्ही खाऊची पानं किंवा तुळशीची पानंही घालू शकता, पण वेलची आणि लवंगचा वास ना एकदम मस्त राहतो तुपाला. तुम्ही एकदा टाकून बघा.
आणि हे जरा हलवायचं, कारण आता तूप पूर्ण कडलं आहे आपलं आणि गॅस बंद केला आहे. फेस येतच राहतो ह्याचा थोडा वेळ. गाईच्या तुपाला शक्यतो फेस येत नाही, म्हशीच्या तुपाला जो असं फेस येतो असा. आणि मी कडवताना असं पूर्ण असं लाल करते. हे बघा, खमंग आपलं कडलं गेले तूप आता, त्याचा फेस पूर्ण बसला आता. आणि आता थंड झालं तर झाल्यावर तर मग पूर्णच बसतो हा फेस. हा बघा, मस्त कडलं एकदम तूप, मस्त स्मेल येतोय. आणि एका भरणीत भरताना ना कुठलीही तुम्ही भरणी घ्या, पूर्ण थंड होऊ द्यायचं तूप आणि मगच भरायचं. हे 4-5 तासांनी ना मस्त रवाळ मस्त तूप होतं. आता हे गरम आहे त्याच्यामुळे हे असं दिसतं. तर ही अर्धा किलो एवढी भरणी आहे माझी, तर ती बघा ती भरून आता तेवढं तूप उरले. जवळजवळ 0.75 किलो एवढं तूप निघतं मला 15 दिवसाला. आणि थंड झाल्यावरच मगच भरायचं. मस्त झालंय तूप. ह्या पद्धतीने एकदा करून बघा तुम्ही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हे बघा, मस्त अर्धा किलोची एवढी भरणी भरून ते उरलंय तेवढं तूप. 15 दिवसाचं तूप आहे हे. तर माझं एवढं मेजरमेंट असतंच, 15 दिवसाला एवढं तूप निघतंच आणि एवढं उरलंय परत. व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा लाईक करा, चॅनलवरती नवीन असतील तर सबस्क्राईब.